Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेला तब्बल 20 दिवस उलटत आहेत. मात्र पोलिसांनी अद्याप घटनेतील आरोपीला किंवा संशयिताला देखील पकडलं नाही. हे खूप खेदाची बाब आहे. ही विटंबना मूर्तीची नसून त्यांच्या विचारांची विटंबना आहे. हिंदूच्या नावानं, शिवरायांच्या नावानं मते मागून आलेल्या शासनाला सदर घटनेचं अजिबात गांभीर्य नाही. छत्रपतींचा अपमान हा उभ्या महाराष्ट्राचा अपमान म्हणून त्यांच्या विचारांची विटंबना करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलं आहे. त्यामुळे आता शासनाने ही बाब गांभीर्याने घ्यावी, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेली होती. या घटनेने आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आज सकाळपासून राहुरी शहरातील शनी चौक इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणास विविध संघटनेनं देखील पाठिंबा दिला आहे. प्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, विकास मंडळाचे अध्यक्ष चाचा तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब खुळे, माजी उपसभापती रवींद्र आढाव, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक विजय तमणर, प्रकाश देटे, बाबासाहेब भिटे, धनंजय म्हसे, राजेंद्र बोरकर, कांता तनपुरे, बाळासाहेब आढाव, ज्ञानेश्वर बाजकर, दत्ता कवाने, संजय संसारे, रामदास बाजकर, मधुकर घाडगे, किरण गव्हाणे, अमोल हरिश्चंद्रे, महेश चुत्तर, अशोक कदम, सूर्यकांत भुजाडी, प्रवीण लोखंडे आदींसह शिवप्रेमी आंदोलनस्थळी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवलाय.
गेल्या 2-3 आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची अघोर अशी विटंबना भर दुपारी झालेली आहे. मोठा उद्रेक त्यावेळेस झाला, परंतु आता मात्र 20 दिवस या घटनेला उलटून गेलेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केलेली नाही, कोणाला संशयित म्हणून देखील आतापर्यंत ताब्यात घेतलेलं नाही. मोठी खेदाची बाब आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आज आपण इथं स्वातंत्र्यामध्ये बसलेलो आहोत, त्यांच्यावरती त्यांच्या मूर्तीची अशी विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची नाही, त्यांच्या विचारांची विटंबना आहे. आणि तरी देखील त्यांचं नाव घेऊन सत्तेत बसलेल्या शासनाला याचं कुठे देखील गांभीर्य नाही. 2 दिवस हे गाव बंद होतं, तरी आता 20 दिवस उलटून गेलेले आहेत. मात्र अजूनही या शासनकर्त्यांना याचं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. शेवटी आमची श्रद्धा शिवाजी महाराजांच्या विचारावरती आमची श्रद्धा आहे. शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहे आणि म्हणून त्यांच्या मूर्तीला काळं फासताना त्यांच्या विचारांची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी, तपासाची चक्र गतीनं फिरवावी, याकरता हा आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी घेतलेला आहे. आम्ही आता उपोषण करतोय, त्यामागची आमची भूमिका आहे की उद्या एखादं गाव गाव बंद आम्ही करू शकलो असतो, परंतु इथल्या व्यापाऱ्यांना मोलमजुरांच्या पोटावरती पाय देण्याची आमची इच्छा नाही. म्हणून स्वतः आत्मक्लेश आंदोलन करून आम्ही आमच्या भावना या ठिकाणी पोलिसांसमोर व्यक्त करतो. याची दखल घेऊन तात्काळ तपासाची चक्रगतीने फिरवावी आणि आरोपीला अटक करावी आमची मागणी.
काय वाटतंय?
मला खरं यामध्ये राजकारण करण्याची माझी अजिबात इच्छा नाही, परंतु दुर्दैवानं जे शासनकर्ते आहेत किंवा शासनकर्त्यांची जी लोकं आहेत, विशेषतः इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी मात्र गेल्या 20 दिवसामध्ये या घटनेवरती कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्या दिवशी फक्त मॉबमध्ये आपले रील काढले, सोशल मीडियावरती रील फिरवले आणि त्यानंतर जे गायब आहेत एकही प्रतिक्रिया त्यांची या ठिकाणी नाही. ते या मतदारसंघाचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, उठसूट देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावण्याची त्यांची ताकद आहे आणि असं असून सुद्धा देखील साधं एक वक्तव्य किंवा पोलिसांना एखादी वॉर्निंग देखील त्यांच्याकडनं गेलेली नाही. मला राजकारण करायचं नाही, दुसरे कोणी काही करत आमचं देणं घेणं नाही, पण आम्ही मात्र आज विरोधी पक्षात आहोत. इथं पक्ष राजकारण बाजूला ठेवून सर्व शिवप्रेमी आपला भावना व्यक्त करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेले आहेत.
पोलीस प्रशासनावर कुठला तरी राजकीय दबाव असल्याची देखील चर्चा होते.
नाही, उलट राजकीय लोकांनी दबाव आणून पटकन आरोपी अटक करावा असा दबाव खरं राजकारणी लोकांनी, विशेषतः सरकार पक्षामधल्या लोकांनी त्यांचा दबाव उलट नाहीच, नाहीतर खरं तात्काळ आरोपीला त्यांनी खरं अटक केलं पाहिजे होतं. परंतु मी तर म्हणेल की वरून काहीतरी एखादा फोन आला पाहिजे, SPना फोन आला पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे की तात्काळ तुम्ही बाबा आज 21व्या शतकामध्ये आपण आहोत, काय दुपारच्या वेळी घडली ना घटना, असं नाही किंवा रात्री अपरात्री घडलेली आहे, CCTV आहेत, नवीन तुम्ही तंत्रज्ञान वापरा, फोन ट्रेस करा, काय करा, पण आरोपींना इथं मात्र तात्काळ.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.